नमस्कार. आज सोशल मीडियाच्या माध्यमातून आंदोलनाचा इशारा देण्यासाठी, प्रशासनाला जागे आणण्यासाठी Swarajya संघटनेच्या माध्यमातून प्रशासनाला आज इशारा देऊ इच्छितो की आम्ही मुळशी तालुक्यातील पदाधिकारी मागील नोव्हेंबर दोन हजार तेवीस बावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी जिल्हा परिषदेचे मुख्य प्रशासक यांना पत्राद्वारे विनंती केली की मुळशी तालुक्याला प्रशासक नाही आहे, तर त्यांनी लवकरच प्रशासन जा यावर कारवाई करून नवीन गट विकास अधिकारी, नवीन प्रशासक तुम्हाला देईल अशी त्यांनी आश्वासित केलं. त्यानंतर संपूर्ण महिना उलटला. महिन्यानंतर जे सहाय्यक गट विकास अधिकारी धमाल सर होते त्यांचीही बदली झाली, तरीही आज गट विकास अधिकारी नाही. आज जर बघितलं मुळशी तालुक्यामध्ये पंचायत समितीचे कर्मचारी कधी येतात कधी जातात ह्याची कुणाला देणं घेणं पडलं नाही. इथं तक्रार पेटी नाही. अनेक योजना अनेक प्रशासनाने किंवा जिल्हा प्रशासनाने किंवा राज्य शासनाने ज्या योजना आणल्यात, ज्याची कामं अवलंब हे केलेली आहेत, ती कामंही कुठेही अर्धवट अवस्थेत आहेत. अनेक ग्रामपंचायतीत बघितलं तर ओस पडलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये तालुक्याला प्रशासक गरजेचं आहे. गेले सरकारने बघितलं तर एक दोन वर्षापासून प्रशासक राज आलेला आहे, कारण पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुका संपूर्णपणे खोळंबवल्या आहेत. लोकांना वेटिंगवर ठेवले, लोकांना वाऱ्यावर सोडल्यासारखी परिस्थिती असताना प्रशासक हा तालुक्याचा मुख्य पालक म्हणून पूर्ण तालुक्याची जबाबदारी घेऊन तालुक्यामध्ये नवीन योजना किंवा तालुक्यातील लोकांना ज्या गरजेच्या गोष्टी आहेत, विहिरी असतील, अनेक प्रकरणं असतील, अनेक रोजगार हमी योजना असतील, याच्या माध्यमातून लोकांना रोजगार म्हणा किंवा अनेक योजना राबवून लोकांपर्यंत पोहोचवणं हे गरजेचं काम मुख्य प्रशासक म्हणून तालुक्याचे गट विकास अधिकारी करतात. आणि तेच जर गट विकास अधिकारी तालुक्याला नसेल तर तो तालुका कसा चालणार? त्यामुळं त्या तालुक्याचं आज जर परिस्थिती बघितली तर पूर्णपणे संपूर्णपणे वाऱ्यावर सोडलेला आहे. त्यामुळं विनंती मुख्य प्रशासक जिल्हा परिषदचे यांच्या माध्यमातून ग्रामविकास मंत्र्यांना केली होती. आज तागायत कुठल्याही प्रकारे त्यांनी अजूनही मुख्य मुख्य म्हणजे प्रशासक मुख्य गट विकास अधिकारी तालुक्याला दिला नाहीये. आत्ता बघितलं असेल तर नोव्हेंबरमध्ये हिवाळी अधिवेशन, सॉरी डिसेंबरमध्ये हिवाळी अधिवेशन संपलं, तरीही माननीय मंत्री महोदयांनी तालुक्याला गट विकास अधिकारी दिला नाही. आणि आज जर बघितलं असेल तर त्यांनी जो स जे स सहाय्यक गट विकास अधिकारी संजय ढमाळ सर होते त्यांची बदली कोल्हापूर ठिकाणी केली. आज तालु तालुक्याला कुठल्याही पंचायत समितीला कुणी वारी वाली राहिला नाही, अशी परिस्थिती तालुक्यामध्ये झालेली आहे. आम्ही पुन्हा एकदा बावीस डिसेंबरला पूर्ण संपूर्ण महिनाभरानंतरनं बावीस डिसेंबरला परत माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, माननीय पालकमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि ह्या विभागाचे ग्रामविकास मंत्री माननीय गिरीशजी महाजन साहेब या तिघांना पत्राद्वारे, मेलद्वारे निवेदन दिलं आहे की जर आज शुक्रवारपर्यंत, म्हणजे आज सत्तावीस सव्वीस तारीख आहे, जवळजवळ एकोणतीस तारीखपर्यंत जर तुम्ही मुख्य प्रशासक नेमला नाही आणि त्याचं पत्रक त्वरित काढलं नाही तर शुक्रवारी माननीय मुख्य प्रशासक जिल्हा परिषद यांच्या कार्यालयाच्या बाहेर किंवा जिल्हा परिषद इमारतीच्या मुख्य द्वारा मुख्य प्रवेशद्वारासमोर Swarajya संघटना मुळशी तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांना घेऊन तीव्र स्वरूपाचं बोंबामार आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. माझी प्रशासनाला, शासनाला आणि या मंत्री महोदयांना विनंती आहे, आमच्या तालुक्याला वाऱ्यावर सोडू नका. तुमचे काय काही का अडचणी असतील त्या दूर करून सर्वसामान्य नागरिकांना, सर्वसामान्य मुळशीकरांना न्याय देण्याचं काम करून तुम्ही त्वरित गटविकास अधिकारी नेमा, अन्यथा शुक्रवारी आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित प्रशासनाची राहील. धन्यवाद. जय Swarajya.
जय Swarajya.